हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आठवडी बाजारासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीकडून जनजागृती. शहापूरचा शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार. शहापूर तालुक्यातील शेतकरी व शेतकरी व्यापारी तसेच माल खरेदी करणारे ग्राहक यांना आठवडी बाजाराच्या स्वरूपात तालुक्यात विविध ठिकाणी आठवडी बाजारांची सुरुवात करून फायदा होईल या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संकल्पनेतून तालुक्यात शेतकऱ्यांसाठी भाजी, फुलं, फळं व दूध या स्वरूपाचे मोठ्या प्रमाणात मुंबई व आजूबाजूची शहरे यांना शेतकऱ्याचा माल विक्री व्हावा व शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा ही एकमेव इच्छा ठेवून शहापूर तालुक्यात ठिकठिकाणी शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आठवडी बाजार निर्मिती करून महिन्याच्या तीसही दिवस शेतकरी व ग्राहक यांना न्याय देता येईल यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत, अशी माहिती शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिल निचेते यांनी शहापूर गझालीला दिली आहे. या अनुषंगाने शहापूर येथील शुक्रवारच्या बाजारात शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदलाल डोहळे व संचालक अनिल निचिते यांनी शेतकरी व्यापारी यांच्यात जनजागृती करून ग्रामपंचायत दळखण येथे येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठवडी बाजाराकरता उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
आपण जे शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संकल्पनेतून पुन्हा एकदा आपण दळखण येथे आठवडी बाजाराची जी आपण हे केली सुरुवात करतोय, याच्यामध्ये मूळचा उद्देश असा आहे का शेतकरी आणि व्यापारी यांना दोघांना पण तिथे न्याय मिळेल. तुमचा माला जो आहे तो आज आपण एका ठिकाणी जर आता वा व्यापार करत असाल तुमचा एका दिवसातच आपण धंदा करतो, व्यवसाय करतो, परंतु पूर्ण तीस दिवस पण तुम्हाला मिळावा अशी आमची बाजार समितीची अपेक्षा आहे. तीसही दिवस तुम्हाला रोजगार मिळेल या उद्दिष्ट समोर ठेवून आता दळखण येथे आपण एक आठवडी बाजार बुधवारपासून चालू करतो, एक तारखेपासून, आणि एक तारखेला आपला तिथं पहिला उद्घाटन आहे. जरी पहिले स्टार्ट जरी थोडी कमी जरी झाली तरी पुढे भविष्यात ती मोठी होऊ शकते, कारण इथं ज्यावेळेस मार्केट चालू केला त्यावेळेस आपले फक्त पंधरा व्यापारी इथं मार्केटला व्यापार करत होते, परंतु तिथे ज्यावेळेस उपस्थित राहतील त्यावेळेस तुम्हाला कसारा, आडगाव, खर्डी, त्याच्यानंतर इकडची पण काही लोक आहेत तिथं मोठी इंडस्ट्रीज आहे, त्यामुळे तिथली जरी लोक आहेत ना ती देखील खरेदी करण्यासाठी माल घेऊन.
माल खरेदी करण्यात येऊ शकतात. अशा पद्धतीने एक मोठा सर्कल ज्यावेळेस होतं त्यावेळेस लोकांना पण त्याचा फायदा होईल. तुम्ही कमी दरामध्ये तिथं विक्री केली, तुमच्याकडे निश्चित तिथं माल घेणारे लोक येतील आणि तुमचा शेतकऱ्याचा माल देखील तिथं विक्री सहज होऊ शकतो. म्हणजे बाजारामध्ये ज्यावेळेस येताना आजूबाजूचा तालुक्याचा जर शेतकरी बघितला आणि तुम्ही व्यापारी सगळे बघितले तर एक चांगल्या पद्धतीने आपली रुटीन लावू शकते. या बाजार समिती शहापूरच्या अंतर्गत आमचे माननीय सभापती साहेब इथं आहेत. ही आम्ही एक मिटिंग घेऊन कशा पद्धतीने संकल्पना मांडली, अशी पूर्ण तालुक्यामध्ये आपल्या विविध ठिकाणी आठवडी बाजाराचे आपले पुढचे धोरणं आहेत तर जेणेकरून जो शेतकरी त्याचा माल विक्री होऊ शकतो आणि तुम्ही व्यापाऱ्यांनी सगळ्या तिथे येऊन शेतकऱ्या शेतकरी व्यापारी यांनी हे माल विक्री करावा आणि आपल्या तालुक्यामधील जे काही लोक खरेदी करणार त्यांना न्याय मिळेल, कमी दरामध्ये मिळेल किंवा शेतकऱ्याला पण चांगला भाव डायरेक्टली विकल्या गेल्यामुळे त्याला पण चांगला भाव मिळू शकेल. ही एक याच्यामधला आपला पुढचा दूरदृष्टिकोन आहे. आणि बाजार समिती शहापूर यांच्या माध्यमातून आपण आता हा आठवडी बाजार सर्वत्र करण्याचा इच्छा आमची आहे. सभापती महोदयांनी देखील या बाबतीत त्यांनी स्वतः विचार मांडलेले की बाबा आपल्याला हा तालुक्यामध्ये पूर्ण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी असे ग्रुप करून करता येईल, म्हणजे आता शेंद्रून झाला, तुमचा खर्डी झाला, कसारा झाला, आगई झाला, वासिंद झाला, डोळखांब झाला, किनोली झाला. आता किनोलीचा ऑलरेडी आमचा मार्केट रविवारचा चालू असतो, पण आता सगळ्या ठिकाणी ज्यावेळेस एक एक वाराला जर चालू होईल तर मला वाटतं चांगल्या पद्धतीने आपला व्यापार शहापूरमध्ये दिसून येईल आणि बाजार समितीच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम देखील आपल्याला करता येण्यासारखं आहे. मला वाटतं आपण या कार्यक्रमाला सगळ्यांनी इथं चांगला प्रतिसाद द्यावा अशी माझी स्वतःची इच्छा आहे. मी सभापती महोदयांना दोन शब्द बोलायला सांगेल, त्या बाबतीत तुम्ही पण व्यापाऱ्यांना थोडंसं मार्गदर्शन करावं.
सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो का आठवडी बाजार आपण चालू करतो त्या बाजारला या. माझ्या आमची संकल्पना अशी आहे का आठवडी बाजार ह्या आठ दिवस तुम्हाला बाजार मिळाला पाहिजे. प्रत्येक दिवशी जर समजा सोमवार डोळखांब असेल तर मंगळवार किनवली असेल तर बुधवार दुसरीकडे असेल, असा प्रत्येक ठिकाणी जर बाजार चालला तर तुमचा एक तर माल खराब होणार नाही, शेतकऱ्यांना जागेवरती भाजीपाला मिळेल आणि शेतकऱ्यांची सोय होईल, व्यापाऱ्यांची सोय होईल आणि खऱ्या अर्थाने कुठेतरी एक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यापर्यंत आम्हालाही पोहोचता येईल, तुम्हालाही पोहोचता येईल आणि त्याचा सर्वांना फायदा होईल. ही संकल्पना खऱ्या अर्थाने मांडण्याचं काम हे आमचे निश्चित साहेबांनी केलं आहे, तर त्यांना आम्ही हे करून पुढे वाटचाल करत होतो. आपण सर्वजण या या अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि इथं.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.